खडकांचे प्रकार. निर्मिती प्रक्रियेनुसार खडकांचे प्रमुख तीन प्रकार आहेत. एक, अग्निजन्य खडक किंवा अग्निज खडक अथवा मूळ खडक, इग्नियस रॉक्स. दोन, गाळाचे खडक किंवा स्तरित खडक, सेडिमेंटरी रॉक्स. तीन, रूपांतरित खडक किंवा मेटॅमॉर्फिक रॉक्स. अग्निजन्य खडक. ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान भूपृष्ठाखाली शिलारस मॅग्मा व भूपृष्ठावर लाव्हारस थंड झाल्याने त्यांचे घनीभवन होते. त्यामुळे जे खडक तयार होतात त्यांना अग्निजन्य खडक असे म्हणतात. त्यांना मूळ खडक असेही म्हणतात. बहुतांश अग्निजन्य खडक हे कठीण व एकजिनसी दिसतात. हे खडक वजनाने देखील जड असतात. या खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाहीत. उदाहरणार्थ प्युमिस, बेसाल्ट, ग्रॅनाइट इत्यादी. अग्निजन्य खडकाचे नमुने. हे पहा अग्निजन्य खडकाचे काही नमुने. अग्निजन्य खडक प्युमिस. अग्निजन्य खडक बेसाल्ट. अग्निजन्य खडक ग्रॅनाइट. गाळाचे किंवा स्तरित खडक. तापमानातील फरक, पाणी झिरपणे यांसारख्या कारणांमुळे खडकांची झीज होते. त्यांचे बारीक कण होतात. हे कण पाणी, वारा यामुळे सखल भागाकडे वाहतात. त्यांचे एकावर एक थर साचत जातात. त्यामुळे खालच्या थरावर प्रचंड दाब पडतो. त्यामुळे हे थर एकसंध होतात व त्यातून गाळाचे खडक तयार होतात. त्यांना स्तरित खडक असेही म्हणतात. स्तरित खडकांमध्ये गाळाचे थर स्पष्टपणे दिसतात. सर्वसाधारणपणे हे खडक सच्छिद्र दिसतात. हे खडक वजनाने हलके व ठिसूळ असतात. गाळाचे थर साचताना काही वेळा या थरांमध्ये मृत प्राणी किंवा वनस्पतींचे अवशेष गाडले जातात. त्यामुळे या खडकांमध्ये जीवाश्म आढळतात. उदाहरणार्थ वाळूचा खडक, चुनखडक, पंकाश्म किंवा शेल, प्रवाळ इत्यादी. स्तरित खडकाचा नमुना. चित्रात स्तरित खडकाचा नमुना दिसत आहे. पहा, यातील थर किती स्पष्ट दिसत आहेत.
स्तरित खडक वालुकाश्म किंवा सँडस्टोन. स्तरित खडक जिप्सम. स्तरित खडक चुनखडक किंवा लाईमस्टोन. स्तरित खडक पंकाश्म किंवा शेल. स्तरित खडक प्रवाळ किंवा कोरल. रूपांतरित खडक. पृथ्वीवर ज्वालामुखी व इतर भूहालचाली सतत घडत असतात. त्या घडत असताना तेथील अग्निजन्य खडक व स्तरित खडक मोठ्या प्रमाणावर दाब व उष्णता या प्रक्रियेतून जातात. त्यामुळे या खडकांचे मूळ प्राकृतिक स्वरूप व रासायनिक गुणधर्म बदलतात. मूळ खडकातील स्फटिकांचे पुन्हा नव्या स्फटिकांत रूपांतर होते. त्यामुळे मूळ खडकांचे रूप बदलते. अशा खडकांना रूपांतरित खडक असे म्हणतात. हे खडक वजनाने जड व कठीण असतात. या खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाहीत. उदाहरणार्थ नीस, अँफिबोलाइट, संगमरवर, हिरा, क्वार्ट्झाईट, स्लेट इत्यादी. रूपांतरित खडकाचे नमुने. रूपांतरित खडक नीस. रूपांतरित खडक संगमरवर. रूपांतरित खडक क्वार्ट्झाईट. रूपांतरित खडक हिरा किंवा डायमंड. या चित्रामध्ये कच्चा हिरा दिसत आहे. रूपांतरित खडक अँफिबोलाइट. रूपांतरित खडक स्लेट. धन्यवाद.